Maharashtra vidhansabha 2024 वास्तवातील सत्यता.
पाहत आहात Tiranga news maharashtra channel.
मिरजेत गौतमी पाटील यांच्या रोड शोला परवानगी मिरज शहर पोलिसांनी नाकारल्याने मिरज विधानसभा वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार विज्ञान माने व त्यांना पाठिंबा दिलेले माजी नगरसेवक अशोक कांबळे, हरुण खतीब, गौस मुलांनी व 100हून अधिक कार्यकर्त्यांनी मिरज शहर पोलीस स्टेशनच्या समोर ठिय्या मारून आंदोलन सुरू केले.
आहे ती त्याच वेळेत त्याच ठिकाणून जाणार हे मी जाहीरपणे सांगतो, कारण की तिथं असंख्य, काल आपण बघितलं 7 ते 8 हजार असंख्य आपले कार्यकर्ते मिरज मतदारसंघातले होते. उद्या कमीत कमी 25-30 हजार कार्यकर्ते मिरज मतदारसंघातले तिथं रॅलीला उपस्थित राहतील आणि ज्यांनी परमिशन नाकारलेले त्यांच्या नाकावरती टिचून आमच्यावरती केसेस घाला, आम्हाला गोळ्या घाला, आम्हाला अडचण नाही, परंतु रॅली ठरलेल्या वेळेत आणि व्यवस्थित आम्हाला तुम्ही प्रोटेक्शन देऊ शकत नाही, हा तुमचाही अपयश आहे पोलीस खात्याचा. तुम्ही तिथं निष्क्रिय ठरलात, परंतु आमच्या समाजाला, दलित समाज आणि मुस्लिम समाजाला प्रोटेक्शनची साहेब गरज नाही. आमच्या धमक आहे आमची प्रोटेक्शन स्वतः करायची आणि सगळ्यांची प्रोटेक्शन मुस्लिम समाज आणि दलित समाज तिथं करून दाखवेल, हेच मी तुम्हाला.